कारण एक असणारी माऊली होती, पतिव्रता होती, चांगली होती. आता पतिव्रता होत्या, मागं चांगल्याच होत्या बायका, आताही चांगल्याच म्हणावं लागून बरं का, वाईट मानला अधिकार झोडपून काढते ना आपल्याला कोणी, असं म्हणायचं नाही आजच्या काळात. पण ती पतिव्रता होती. पण पतिव्रता असल्यावर ते मागं कुष्ठरोगाचं काय होतं की बाय होतं फार, ते त्याला कुष्ठरोग झाला. पण त्या इतकी पतीची सेवा करीत होती की आतून खूप पतीची सेवा करायची, पण मागून कुष्ठरोग जळला. मग ते कुष्ठरोग जळल्यावर पण त्याला काय करायचं कर झालं, पण त्याला कुष्ठरोग जळल्यावर पुन्हा त्याला वेश्याची सही झाली. तिला म्हणलं मला वेश्याकडं ने म्हणला. आता ती पतिव्रता ह्यो असा झालेला, तिथं कसे काय करणार काय नाही, पण चल म्हणला घेऊन मला. कारण ती पतिव्रता होती, तिला काही मोडताच आलं नाही ना, मोडता आलं नाही, तिला काही करता येत नाही. मग आता कशावर न्यायचं काय पाहिजे, कुठल्याच सोयी नव्हत्या ना. खांद्यावर घेतलं नवऱ्याला आणि त्या वेश्याच्या घरी 5 रुपये घेऊन निघाले. तेव्हा 5 रुपये म्हणजे लाखाची किंमत होती त्यावेळच्या 5 रुपयाची. निघाले आणि गेले तिथं. जाता जाता काय झालं बाबा, कर्म कसं अवघड आहे. ते मांडली ऋषी होते ना, तर त्यांनी कुत्र्याच्या गुदस्थानी काटा टोचला होता. कवा? लहानपणी. लहानपणी केलं होतं. आपण म्हणतो लहान लेकरानं काय केले पाप, पाप बरोबर असतं, लक्षात ठेवा. पाप सोडीतच नाही माणसाला. मला चांगली जाणीव आहे, म्हणजे मी असे ऐकते, पुराण ऐकलेले आहेत, वाचलेले आहेत म्हणून सांगते. ते गुदस्थानी काटा टोचलेला होता, त्यांना एका राजाची चोरी झाली, त्यांना धरलं आणि त्या सुळावर घातलं. ते गर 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 सुळावर फिरत होते बरं का. त्या राजानं घातले होतं सुळावर. ते ब्राह्मण होते, ऋषी होते, परंतु काय राजा राजाचा हुकूम असतो, सरकार आहे. कारण म्हण आहे की सरकाराच्या मागून जावं आणि देणेकराच्या उरावून जावं. सरकार एकदा बिघडलं की काही चांगलं नसतं, ते खऱ्यालाच लावित असतो, म्हणून सरकार आहे. कारण पहिलं होतं, आता मला माहीत नाही बरं का काय ते, मी आताचं बोलत नाही, पहिलं. कारण असणारं ते गुदस्थानी काटा मोडला म्हणून त्यांना सुळावर घातलं, घर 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 फिरत होते. ही चालली तिथून, कारण हिच्या ते पाटकोळी घातल्यामुळे ती पाय खाली लोंबत होते ना, तिनं पाटकोळी घेतलं होतं नवऱ्याला, पतिव्रता होती म्हणून. मग आता ते पाय लोंबाले, ते त्या पाय त्या दिसलं नाही तिला अंधारात, कारण पहिले उजेडाची सोय नव्हती, लाईट नव्हत्या. कसं लोकांनी केलं असं आणि कसे जगले असते. आज आपण थोडं थांबून विचार करावा, कारण एवढ्या सुखसोयीत तरी त्रासच आहे. आयुष्य मेलं मातीत गेलं, सगळं आयुष्य मेलंच आहे. कारण कुठल्याच गोष्टीत माणसाला आज हे राहिली नाही, उमेद राहिली नाही, कारण कामाची तर राहिलीच नाही, सोडून द्या. कारण कुठल्या गोष्टीमध्ये माणूस का नाही हिंमत बाज असावा, कारण पैसा नाही बडा, हिंमत बडी. कारण हिंमत असावी माणसाला, हिंमतच राहिली नाही, पुरुषापाशी राहिली नाही आणि बायकापाशी राहिली नाही. असं आपल्याला काय करायचं, तिनं पाटकोळी घेतलं आणि निघाली. पण त्या ऋषीला, ते ऋषी जे काट्यावर घातले होते त्यांना तिला पाय लागला.
पाय लागला त्याला, ती जास्त फिरली गरगर गरगर. अरे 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 म्हणले मला पाय लागला, म्हणले मी गरगर त्रास सुळावर घातलेले होते ना, ते पाय लागला त्यांना आणि पाय लागल्यावर त्यांचा जीव कसाही झाला, बरोबर आहे ते कसाही जीव झाला त्यांचा. आणि त्यांनी श्राप द्याला की कोण येते म्हणजे दिवस निघाला विधवा होईन ती. आणि ही तर पतिव्रता होती. मग आता विधवा होईन म्हणल्यावर ती म्हणली मी दिवसालाच उगू द्यायची नाही, मग कशी विधवा होईन म्हणली. असा इतका म्हणजे तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. असंही बघा, 3 दिवस तिनं दिवसाला बाहेर निघू दिलं नाही. 3 दिवस आच्छादन केलेले दिवस सूर्य होते, कारण संध्या नाही, ब्रह्मयज्ञ नाही, काय खाणे नाही, पिणे नाही, काही नाही. 3 रात्रा गेल्या, 3 वेळ गेले. मग आता सगळ्यांना कळालं दत्तात्रयांचे वडील असणारे त्यांचे ते. मग सगळे ऋषी मुनी चांगली माणसं जमली, म्हणजे काय झाले, कुठं काय झाले काही कळायला मार्गच नाही ना, कुठं कळत नव्हते. तेव्हा काही फोनची सोय तर नव्हतीच नव्हती, पण दुसरी सोय काही नव्हती. काय झालं कसं झालं, मग ती पतिव्रताकडं आली, मेळ लागला तिचा. तिनं ते वेश्याकडं आणलं त्याला, ते सगळं झालं सोडून दे. म्हणले काही बाई दिवस का म्हणून उभं नसतो, म्हणजे त्यानं मला ऋषीनं मांडवली ऋषीनं श्राप द्याला. म्हणजे मला कशामुळं, म्हणजे माझे प्रेत आणत होते नवऱ्याचं, माझे असं त्यांना पाहिजे होतं म्हणून तिथं चालली होती, त्यांचा पाय लागला आणि पाय लागल्यामुळं त्यांनी श्राप द्याला की तू दिवस निघायला विधवा होशील, मी दिवसालाच निघू देत नाही म्हणे. म्हणजे इतका अधिकार आहे तिथे पुण्याचा, एवढा अधिकार आहे चांगलं वागण्याचा, एवढा अधिकार आहे सत्य वागण्याचा, एवढा अधिकार आहे. तिनं 3 दिवस दिवस निघू द्यायला नाही, पण सगळे ऋषी मुनी आले. ऋषी मुनीनं सांगितलं बाई असू द्या. त्याच्यात अनुसाया माता आल्या. अनुसाया आल्या, त्या म्हणल्या बाई कशामुळे अशी करायलीस तू, संध्या नाही ब्रह्मयज्ञ नाही. कारण पहिले कसे लोक संध्या ब्रह्मयज्ञ केल्याशिवाय लोक पाणी पित नव्हते. कारण संध्या म्हणजे आपल्या वाडवडिलाला अर्घ्य देणं, ब्रह्मयज्ञ म्हणजे वाडवडिलाला अर्घ्य देणं असं असतं. कारण रोजचं होतं संध्या ब्रह्मयज्ञ वैश्यदेव नैवेद्य आणि स्नान हे पंचकर्म रोजचे होते. कारण कशाचा वैश्यदेव करत होते, कारण ह्या आपण स्वामीच्या गौतम ऋषीच्या आश्रमात तर का नाही सकाळी साळी टाकीत होते, दुपारा काढीत होते आणि खात होते. काय होतं कोण एवढे अधिकारी होते हे लोक, एवढे अधिकारी यांचा अधिकार कुठं सांगता येईल कोणाला. आज सत्य वाटण्यासारख्या गोष्टी नाहीत, पण होतेच असे नक्कीच आहे. ह्या पुराणाला खोटं म्हणायचं काम नाही, म्हणीन ते खरा नाही असे असणारे. मग ती काय ते बाईला बोलले, म्हणले बाबा मग तिथं अनुसाया माता आल्या, म्हणल्या का मग बाई असं केलंस, म्हणजे 3 दिवस झाले संध्या नाही ब्रह्मयज्ञ नाही, सगळा अंधार अंधार झालेला, पहिली सोय नव्हती काही नव्हती. मग तिनं सांगितलं आता मी काय करू, म्हणजे मी विधवा होईन. म्हणजे होऊ दे तुझं विधवा पण आम्ही वाटून घेऊ. अशी तिनं द्याला तिला कोणाला अनुसयाने तिला सांगितलं. मग ते सांगितल्यावर ते जे व्हायचं ते झालं ना, कारण तिचा पतीचा जीव गेला, ती विधवा झाली. मग आता ही विधवा पण कसं मग तिनं काय कसं वाटून घेतलं की स्त्रियांनी रात्रीच्या वेळेला आरशात पाहू नये, आणि आरशात पाहिलं तर चांगलं नाही, असं वर्णन केलेले सांगितलं ग्रंथाद्वारे. कारण इथं कसं आहे ते मला माहीत नाही, पण माझ्या हातानं मी वाचलं ते तसं सांगायले तुम्हाला. कारण स्त्रियांना फार जपून वागावं लागतंय हो, पण जपून कोणी वागत नाही. आणि काय होईल, देवच आहे की नाही म्हणते, तर आता काय बोलावं त्यांना. देव आहे, देव कुठे गेलेला नाही, देव आहे तसा, पण देव पाहायला आपल्याला अधिकार नाही, कारण आपण त्या अधिकारावर तिथपत जातच नाही, कारण आपल्याला तितकी दृष्टीच नाही, कारण ती दृष्टी वेगळीच असते, कारण ज्ञानदृष्टी असते. कारण आपल्याला माहिती आहे, अर्जुनाला जेव्हा दाखविलं विश्वस्वरूप तेव्हा ह्या दृष्टीनं दिसलं का? नाही दिसलं त्याला. ते त्याला काय ते भयानच झाले नुसते अर्जुन, भयानच. पण जेव्हा ते दाखविलं, त्यांनी दृष्टी दिव्य दृष्टी दिली, तेव्हा अर्जुनाला पाहता आलं. तशी देवाला पाहण्याकरता आपली दृष्टी पाहिजे, कारण हे अशा काताड्याच्या डोळ्याने दिसत नसते देव. त्यांना देवाला पाहण्याची वेगळी दृष्टी असते. असा देव आहे, असा पतिव्रताचा धर्म आहे आणि असे पाप पुण्य, कारण लहानपणी जरी केलं तरी पाप आहे. आणि आपल्याला पतिव्रता कशी असते ते सांगितली, थोडक्यात या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण भगवान की.